एवढा मुतला काव? हत्तीनं घोड्यानं गावानं फावं वावात गेले.
मुतला नाही.
अगे माय, मग एवढा मुतला काव?
बाई
अगे मा,
मायेचा बाजार आहे.
एवढा फोर्स होता.
येत सगळेच लोक चोरी करते. तू बी चोर आहेस ना, मी बी चोर आहो, सारी दुनिया चोर आहे का? आपल्या बापाचा आहे हवा पाणी ऊन तेच कोणाचा आहे?
नाही नाही नाही.
सगळेच चोरी करतात. समजलं का? सूर्याचा ताप तापला तर चांगले माणसंही मुततेत.
होय ना.
समजलं काय? कोणती मोठी गोष्ट आहे? काही गोष्ट नाही. समजलं काय? आणि मुंगी वाचली तर माणस ते म्हणतात नाही, मन मरे माया मरे मरमर जाय शरीर, आशा तृष्णा कभी ना मरे कह गए दास कबीर.
दास
म्हणून कल्पना मुंगी, कल्पना नावाची मुंगी कल्पना कधीच मरत नाही माणसाची. समजलं काय? शरीर संपून जाई, सारे काय संपून जाई, पण कल्पना कधी मरत नाही. समजलं काय? आता मी मा काही आध्यात्मिक नाही, मला खोटं बोलणं होत नाही.
होत नाही.
समजलं का? पण तुनं एका माणसाला धोत्रात मुतवलं, मले सोडून, मला सोडून हिनं एका माणसाला धोत्रामध्ये
मुतवलं.
मुतवलं.
मुतवलं. मले नाही म्हणलं त्या बाईनं, तर मी बी इले म्हणत नाही.
नाही नाही,
नाही का? पण गाण्याची तोड तर द्यावंच लागन,
द्यावं लागेल.
लागेल.
नाही का?
होय ना.
अरे लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं, लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं, आणि इले जवळ निजवली.
अगं बाई,
ह्या लोकायले ओशे गाणे पाहिजे.
हो ना.
ह्या लोकायले ओशे गाणे पाहिजे.
दमदार.
हो, यायले अध्यात्म फद्मास काय देणं घेणं नाही आहे. हो, ते तिकडं टाक.
चिल.
कायच्या तुकाराम होतं आम्हाला नाही माहीत, आम्हाला ओशे गाणे पाहिजे. हो, मग उभ्यानं लोक कुदतेत. हो, पोट्याले तर त्याच्यावर आवडते असे गाणे, आहे का नाही?
खरंच आहे.
माग कशी लावून आहे
चांगल्या चांगल्या माणसाले बहीण एक 60-70 वर्षाचा माणूस त्या इथं कोणत्या गावले होय, वाकेसर होय का का होतं आंधळगावले. बहीण आमचा तमाशा होता, पप्पी घ्यायला आला डान्सरचा.
बाई.
हो, 70 वर्षाचा माणूस होता तो, पप्पी घ्यायला आला, तोल नाही सवारला तर तेथीच पडला. हो, आणि त्यानं बी तसंच केलं, धोतर पुरं भरवलं.
दात पण नव्हते तोंडात.
हो, म्हणून लोकायले असे गाणे पाहिजे. आव लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं, आणि इले जवळ निजवली.
अगं रे.
लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं, आणि इले जवळ निजवली. पण का करता? आणि 12 रात्रीचे वाजताच,
माय काय झालं?
12 रात्रीचे वाजताच, आणि हिनं चड्डीच्या भिजवली. 12 रात्रीच्या वाजताच हिनं चड्डीच्या भिजवली.
लाडी गोडीनं मोठ्या आवडीने जवळ निजवली. लाडी गोडीनं मोठ्या आवडीने जवळ निजवली.
12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीच भिजवली. 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीच भिजवली.
ए लाली घोडीनं मोठ्या आवडीने जवळ आणि जवली, लाली घोडीनं मोठ्या आवडीने गेलं जवळ आणि जवली, लाली घोडीनं मोठ्या आवडीनं आणि इले जवळ आणि जवली. पण 12 रात्रीच्या वाजताच, 12 रात्रीच्या वाजताच, 5 वाजता 12 वाजता थांब,
12 वाजता
12 वाजता
12 वाजू दे मग पाय.
का होत?
12 रात्रीच्या वाजताच आणि हिनं चड्डीच्या भिजवली, 12 रात्रीच्या वाजताच हिनं चड्डीच्या भिजवली.
लाडी घोडीनं मोठ्या आवडीने जवळ निजवली. लाडी घोडीनं मोठ्या आवडीने जवळ निजवली. 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीच भिजवली. 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीच भिजवली.
हो हो. आणि मग काय झालं माहित आहे?
काय झालं?
एकदा पोरा पोरीची मी आंघोळ केल्यावर
एका पोरा पोरीची मी आंघोळ केल्यावर, एका पोरा पोरीची मी आंघोळ केल्यावर, एका पोरा पोरीची मी आंघोळ केल्यावर,
पोरं खोलकरी असतात आजकालची लई फार, पोरं खोलकरी असतात आजकालची लई फार.
मुलं खोडकर असतात आजकालची लई फार. मुलं खोडकर असतात आजकालची लई फार.
एक माणूस म्हणे, मा म्हणे नातू होता ना एक नातीन होती.
काय म्हणे?
नातू म्हणे मोठा होता ना नातीन म्हणे लहान होती.
लहान
नातू होता 4 वर्षांचा ना नातीन म्हणे होती 1.5 वर्षाची. हो, ठुमुक ठुमुक चालत होती. तर म्हणे मी ना नाडी घोडीनं आपल्या लाडा प्रेमानं तिला आपल्या जवळ निजवली आणि रात्रीचे 12 वाजता तिनं सू केली, तिनं आपली चड्डी भिजवली ना मा धोतरही भिजवलं नाही का.
घेतली. भिजवलं.
मग तो पुढं का म्हणते, एकदा पोरा पोरीची मी आंघोळ केल्यावर आणि मुलं खोलकरी असतात आजकालची लई फार.
काय म्हणते?
होय होय.
आजकालची पिढी मोठी चत्री.
हो
हा, लहान लहान पोट्याला सांगायला लागलं सगळं समजते त्याले आहे ना. ती एकदा पोरा पोरीची मी आंघोळ केल्यावर आणि मुलं खोडकर असतात आजकालची लई फार. आव जवळ गेली ना बाली ना बाल्याची घंटी वाजवली.
ओके बाय.
आता दोघंही नागुरेच होते, पोरगही नागुरच होतं, नातून पोरगी लहान तेही नागुरीच होती.
मा काहीच नाही घातलं.
काहीच नाही. अरे आंघोळ केल्यावर काय घालणार आहे, मग घालून दिलं असं. पण दोघंही नागुरेच होते.
हो.
आज्यानं आंघोळ करून दिली आणि सांगितलं जा बाय आपल्या मम्मीला अंग पाय पुसून माग.
असं.
बरोबर आहे. त्याच्याकडे टावेल देऊन दिला आणि दोघंही निघले. आता ह्या पोट्टीले वाटलं बहीण हे का होय लोंबून राहिलं.
लहानशी पोरगी, तिनं पाय पाय केलं, हे का होय मी दिसते, हे जवळ गेली नाही का? तर काय झालं? अव जवळ गेली न बाली न बाल्याची, अव जवळ गेली न बाली न बाल्याची, आणि घंटी जवा जवली. जवळ गेली न बाली न बाल्याची, घंटी जवा जवली. आणि 12 रात्रीचे वाजताच, 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीचं भिजवली. 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीचं भिजवली.
लाडी घोडीनं मोठ्या आवडीने जवळ निजवली, लाडी घोडीनं मोठ्या आवडीने जवळ निजवली. 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीच भिजवली, 12 रात्रीचे वाजताच हिनं चड्डीच भिजवली.
ओ अरे बात मानो मोरी ना चलो सिनातान. अरे बात मानो मोरी ना चलो सिनातान, काहे करत नहीं नहीं के लड़कों को हैरान, काहे करत नहीं नहीं के लड़कों को हैरान.
काय काय नाही लडको हैराण, काय काय नाही लडको हैराण.
ए सुरमाबाई ऐक, आज दिवसभराची तुझी न माझी साथी आहे,
आहे.
आणि तुझा दिवा असल तेलान भरला तर माझी पिळलेली वाती आहे.
बात आहे.
आज दिवसभराची तुझी न माझी साथ आहे, तुझा दिवा असेल तेलानं भरला तर माझी पिळलेली वात आहे.
साथ आहे. बात आहे.
वाईट बोलासाठी हे विचारपीठ नाही मिळालं तुला न मला, वाईट बोलण्यासाठी हे विचारपीठ नाही मिळालं तुला न मला. लक्षात ठेव सुरमा, माझ्या पोराला दूध पाजणारी तुझी जात आहे.
जात आहे. जात आहे.
बायको नाही म्हटलं आणि बायको म्हणणारही नाही, समजलं काय? कारण तू तरी कोणाची माय बहीण असशील, समजलं का? या विचाराचा माणूस आहे मी, गलत कधी बोलणार नाही. इथंही आमच्या माय बहिणी बसल्या आहेत, ह्या काय म्हणतील, ह्या आम्हाला नाही पण या लोकांना म्हणतील आम्ही गेला. अरे अशा शायऱ्या होते, तुम्हाला सांगतो, सुरुवातच कमरीच्या खालून होते काय काय लोकांची. तुम्हाला सांगतो, बाईशी सामना असला म्हणजे ह्या आमच्या मायबहिणी नाही आहेत का? विचार करा, आमच्या नाही पण तुमच्यात आहेत ना. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करता, लाखो रुपये खर्च करता नाही का? या ठिकाणी एवढं मोठं डेकोरेशन, दोन दोन शाहीरचे 50-60 हजार रुपये आणि बाकीच्या गोष्टी वेगळ्याच राहिल्या. एवढं मोठं कशासाठी करता? कारण आपण बाहेरगावला जाऊन पाहू शकतो ह्या मावल्या जातील काय?
नाही.
मग आम्ही जर अशा पद्धतीची भाषा वापरू, काय शायरीला कलंक आहे?
हा काही अण्णाभाऊसाठी आदर्श आहे का?
नाही हो.
नाही ना. आणि म्हणून अशी शायरी करा, गलत बोलणार नाही. समजलं काय? वाईट बोलण्यासाठी हे विचारपीठ नाही मिळालं तुला आणि मला. लक्षात ठेव, माझ्या पोलाला दूध पाजणारी तुझी जात आहे.
जात आहे.
म्हणजे माझ्या पोलाला दूध पाजलं एका बाईनं, आणि हे सुद्धा कोण आहे?
बाईच आहे.
बाईच आहे.
बाई आहे. म्हणजे बाईची जात आहे म्हटलं, वेगळं नाही बोललो. हां, पण मी काय म्हणतो ऐक. पाहिजा पाहिजा पाहिजा. अरे बा, अरे बा, आनान का घरावर गोटे
गाडी दिवस जाते. गाडी दिवस.
तुला सोबती होय का? हो आहे, माहीत आहे ना, चिठ्ठी आहे, मग घेतो. पा बरोबर जा, पाहिजा कॅमेरा हे करायला नाही तर आमचा
गाडी दिवस जाते.
कव्हरेज नाही भेटून राहिलं. आहे का कव्हरेज? आहे, आहे म्हणते. हो जी, हो हो ठीक आहे.
फुल कवरेज आहे.
BSNL coverage कधी कमी भेट. हां हां, आहे का गाणं? अगं तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो. ए सुरमा, तुझा घरवाला तुझ्या सोबत आहे, आहे ना?
काय? हो आहे ना, आहे.
चले.
बाईचा घरवाला आहे, तुम्हाला माहीत आहे, कारण 2 वर्ष झाले ना, तुम्हाला चांगलंच माहीत आहे.
खरंच
भाऊले माहीत आहे, पुन्हा आमच्या भाऊले. तर तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, म्हणजे ठाव म्हणजे ठिकाण, तुझ्या नवऱ्याला नाही माहिती ठिकाण का कुठं आहे म्हणून.
हो.
आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, वस्तू दावशील तर मी होळ लावतो.
नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो.
ते वस्तू दावशील तर मी होड लावतो, ते वस्तू दावशील तर मी होड लावतो.
तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो. आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, वस्तू दावशील तर मी होळ लावतो.
नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो.
ती वस्तू दावशील तर मी होड लावतो, ती वस्तू दावशील तर मी होड लावतो.
तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, आणि ते वस्तू धावशील तर मी होळ लावतो.
कोण लाव
सांग ते वस्तू कोणती वस्तू होतं ते तुझ्या जवळ आहे, माय बहिणी जवळ आहे आणि यायच्या जवळ आहे, पण या बायाशी आपला संबंध नाही.
नाही.
आमच्या जवळ आहे का जी?
हो तुमच्या जवळ आहे.
हो आमचं
हा नाही.
अरे नाही, चुकीने बोललो.
तुम्ही उबार पंथाचे माणसं. हो, ते तुमच्या पंथाचे, उबार पंथाचे. हे दोघा तिघांनाच खाल्ला हा उबार पंथ. हे दोघं आणि तो तिसरा, हां, छोटू बोकड्या. तर सगळ्या बायाजवळ आहे ते वस्तू, माझ्याही मायबहिणीजवळ आहे, माझ्या बायकोजवळ आहे आणि तुझ्याही जवळ आहे, पण ते तुलाच नाही माहिती. असं तर मी होळ लावतो म्हणतो ना, तुझ्या नवऱ्यालाही नाही माहीत ते वस्तू कुठं आहे म्हणून, त्या तिचं ठिकाण नाही माहीत, पण तुले तुझ्याजवळ वस्तू आहे, पण तुले त्याची ओळख अजून व्हायची आहे. हे सांगते, कधी म्हणते गर्भ होय, तर कधी म्हणते काही होय, तर कधी काही होय. त्या दिवशी दुसरंच काहीतरी सांगत होती, पण नाही बाई, मी प्रामाणिकपणे सांगतो का ते वस्तू तुला अजून समजलीच नाही. समजलं काय? हो, समजलीच नाही. हो, परंतु तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, आणि ते वस्तू दावशील तर मी होळी लावतो.
ओहो ओहो
पुढं ऐक, हे वस्तू तुला ओळखण्यासाठी मी तीन उदाहरणं देतो, तीन उदाहरणं. त्या उदाहरणामध्ये त्या वस्तूचं नाव दडलेलं आहे, तर तुले ओळखायचं आहे का ते वस्तू कोणती आहे? ऐक पहिलं उदाहरण.
ओहो,
सोळा शिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज,
घराचा साज नवरा घेण्या जाई रोज,
सोळा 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 शिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज.
थोडा शिंगाराचा साज नवरा घेण्या जाई रोज,
दुकानदार मरून गेला त्याच्या करता करता खोज,
दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज,
दुकानदार मरून गेला त्याच्या करता करता खोज.
दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज.
16 शिंगाराचा साज बायकोसाठी नवरा रोज जाय दुकानामध्ये घ्यायसाठी, आणि त्या दुकानदाराला म्हणे, भाऊ आणली का मा बायकोची वस्तू, आणली का मा बायकोची वस्तू? तो दुकानदार म्हणे, भाऊ पुरं काटोल फिरलो, पुरं नागपूर फिरलो, पुरी बोटीबोरी फिरलो, समजलं का, भंडारा कलकत्ता येव ते सप्पा फिरलो, पण तुझ्या बायकोची वस्तू मला दिसली नाही.
नाही.
पण मी म्हणतो, अगं त्या वस्तूसाठी आणि नवरा बायको मांग धावतो,
हो हो.
नवरा बायकोच्या मागं त्याच वस्तूसाठी धावते. समजलं का?
हो.
गलत नाही समजायचं. मी पहिलेच बोललो, मी गलत बोलत नाही, गलत वस्तू नाही आहे. समजलं का? मी संताचा आधार देतो, संताचा आधार म्हणतो ना, आणखी काय मग संत का अशा वस्तू बोलतील काय?
नाही.
नाही ना. हा, म्हणून म्हणतो गलत वस्तू नाही आहे. ज्या वस्तूसाठी आणि नवरा बायको मांग धावतो आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, वस्तू दावशील तर मी होळ लावतो.
तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे धावतो, नवऱ्यालाही नाही जिचा कुठे धावतो. ती वस्तू धावशील तर मी होड लावतो, ती वस्तू धावशील तर मी होड लावतो.
तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ते वस्तू दावशील तर मी होळी लावतो, ते वस्तू दावशील तर मी होळी लावतो.
तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे धावतो, नवऱ्यालाही नाही जिचा कुठे धावतो. ती वस्तू धावशील तर मी होड लावतो, ती वस्तू धावशील तर मी होड लावतो.
कटू फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते,
क्या बात है,
और नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते.
क्या बात है.
कटू फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते, नालायक लोग सदा दुनिया के नजरों में नहीं सलते.
नजरों में
उसे ठोकर मारू कैसे जिसे मेरे जूते भी पसंद नहीं करते.
क्या बात.
तुम्हाला ठोकर मारायच्या गोष्टी सांगत नाही आहो, तुम्हाला जुते सांगत नाही आहो. माझा प्रत्येक शब्दाचा मिनिंग हा शुद्ध अर्थ आहे, शुद्ध अर्थ आहे त्याचा. मला सांगा, आपण जर दगडाला ठेच मारली, ठोकर मारली, भाऊ दगड फुटल का पाय फुटल?
पाय फुटन.
पाय फुटल ना. म्हणून माणसाला समजायला पाहिजे का ठोकर कुठे मारायची आणि कशी मारायची हे समजायला पाहिजे. हा जग बाजार आहे, आपल्याला काय घ्यायचं ते घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं. हा माझा विचार आहे, दुसरं काही नाही. चला, याच्या पाठीमागे अर्थ आहे हो. दादा कोंडके सारखा हिरोच नाही झाला. काय म्हणता तुम्ही सांगा? अमिताभ बच्चन, सलमान खान, तो काय म्हणते ऋतिक रोशन, शाहरुख खान, सगळे दादा कोंडकेच्या समोर फेल. कवली मोल नाही आहे. दादा कोंडकेच्या तळपायाची बी धूल नाहीत हे लोक. नाही, तुम्हाला सांगतो, दादा कोंडकेसारखा हिरोच नाही झाला, नायकच नाही झाला पुऱ्या भारताच्या सिनेमासृष्टीमध्ये नाही, कधीच नाही. अण्णाभाऊ साठेसारखा शाहीर नाही झाला. लगेच शाहीर झाले, पण अण्णाभाऊ साठेची बरोबरी करणारा एकही शाहीर नाही पाहिला मी. तुम्हाला सांगतो, तो एकटाच माणूस ज्याची शुद्ध विचाराची शायरी, समजलं का? बाकीच्या पोकळ गोष्टी त्यांना सप्पा नाकारल्या. तुम्हाला सांगतो, 15 ऑगस्टला 47ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, सगळ्याला मान्य होतं, पण तो एकटाच व्यक्ती असा होता का त्यानं अमान्य केलं. हट, ये आझादी झूठी है और देश की जनता भूखी है. फक्त मुठभर लोकांच्या हाती स्वातंत्र्य भेटलं म्हणे. अण्णाभाऊ साठेचे शब्द आहे. 16 ऑगस्टला दुसऱ्याच दिवशी त्यानं मोर्चा काढला, तो पहिला शाहीर. समजलं का? म्हणून म्हणतो त्याच्यावानी शाहीरच नाही झाला. नाही, सप्पा पोकाळ गोष्टी त्यांना फेकल्या. हट हो, नाही नाही, काही गरज नाही म्हणे या देशाला या गोष्टीची. समजलं काय? त्याच्या शायरीचा जरा शिरकाव करा आपल्या शायरीमध्ये. समजलं काय? हा, तुम्ही सळा टाकता ना सळा, हां, एक एक थेंब त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेच्या शायरीचा घ्या तुमच्या शायरीमध्ये, मोल येईन तुमच्या शायरीला. हां, काय म्हणतो ऐका. सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा.
सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अरमान लावा.
सगळ्या सगळ्या
सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अरमान लावा. सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अरमान लावा.
एका मायापोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा.
माय पोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा.
एक मायापोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा.
एका माय पोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा.
पहिलं उदाहरण दिलं मी तुम्हाला ओळखण्यासाठी, ते वस्तू ओळखण्यासाठी. कसं की 16 शिंगाराचा साज नवरा घेण्या जाय रोज, दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज. ज्या वस्तूसाठी नवरा बायको मागं धावतो आणि ते वस्तू धावशील तर मी होल लावतो.
होल लावतो.
हे पहिलं उदाहरण. आता दुसरं उदाहरण पहा, याच्यात तरी तुम्हाला ओळखता येते का पहा. एकाच अर्थाचे उदाहरण आहेत तीनही. सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा.
लावा.
सगळ्या बहिणी नंदा जावा कशा झाल्या हे जर तुम्हाला पता लागला का नाही तर समजा महाप्रश्नाचं उत्तर भेटलं.
कशात? हो, सापडलं.
हो, लहानशी गोष्ट आहे, मोठी गोष्ट नाही आहे. सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा, एका मायपोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा. नाही तर नंदा जावामध्ये हेवा राहते की नाही भाऊ?
हो.
हां, पण या दोघी बहिणीमध्ये हेवाच नव्हता, कारण एका मायच्या पोटी जन्म झाला ना, पण नंदा जावा झाल्या तर त्या कशा नंदा जावा झाल्या असेल बहिणी बहिणी, याचा तुम्हाला अनुमान लावायचा आहे नाही का? कुणा मस पाल शेला कुणा हल्या पावतो. कोणाला हे भुरे, कोणाले का मस दूध देत नाही तर कोणाले होल्याही दूध देते म्हणते.
बाई होला कसा दूध देते?
हा, बापा तुला माहित नाही का?
नाही पाहिलं मी कधी.
आमच्या देशाचे पंतप्रधान सांगतात, काय म्हणतात?
हा
भाई और बहनों, गाय घास खाती है तो दूध देती है कि नहीं?
हाँ हाँ, देती है.
हाँ देती है. फिर बैल घास खाता है तो दूध देना चाहिए कि नहीं? देना चाहिए.
हाँ, देना चाहिए.
बरोबर आहे का नाही?
खरंच.
आणि म्हणून मी ना हा शब्द घेतला, कुणा मस पारशेला कुणा होल्या पावतो हे सुरमा, आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, वस्तू दावशील तर मी होळ लावतो.
तुझ्या नवऱ्यालाही नाही तिचा कुठे ठावतो, नवऱ्यालाही नाही तिचा कुठे ठावतो. ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो.
सुरमा जी, कहीं ये मत समझ लेना कि हम तुम्हारे जवाब सवाल का जवाब दे नहीं सकते.
क्या बात है.
सुरमा जी, मोहतरमा, कहीं ये मत समझ लेना कि हम तुम्हारे सवाल का जवाब दे नहीं सकते. वो क्या है ना कि हम कीचड़ में पत्थर मारना पसंद नहीं करते.
नहीं करते.
हम कीचड़ में पत्थर मारना पसंद नहीं करते. कफन को तो हम रोज धो धोकर पहनते हैं, कफन को हम तो रोज धो धोकर पहनते हैं.
क्या बात.
साली मौत है कि आती ही नहीं, मौत है कि साली आती ही नहीं. अरे मरने वाले तो रोज मरते. काही समजलं का? समजलं मी काय म्हणत आहो म्हणून? ऐका मॅडम, याचं नाव शायरी. शेरे औलाद है, हम डरना नहीं जानते, अरे मैदान में उतर जाए तो हारना नहीं जानते. शेरे औलाद है, हम भी डरना नहीं जानते, मैदान में उतर जाए तो हारना नहीं जानते.
नहीं जानते.
जो हमको नहीं मानते तो उन्हें हम भी नहीं मानते, और ऐसे लोगों के मोहल्ले में हम भी मकान नहीं बांधते, ऐसे लोगों के मोहल्ले में हम भी मकान नहीं बांधते. मग मी विचार केला, म्हणलं म्हाताऱ्या बाईले जीवनाचा चांगला अभ्यास राहते, म्हणून एका 80 वर्षाच्या म्हातारीला विचारलं.
हो ना. काय विचारलं?
काय म्हटलं मी त्या म्हातारीला?
काय?
एका म्हातारीला पुसलं म्हणे नाही दिसलं,
एका म्हातारीला पुसलं मने नाही दिसलं,
एका म्हातारीला पुसलं म्हणे नाही दिसलं,
एका म्हातारीला पुसलं मने नाही दिसलं,
एका एका एका
एका म्हातारीला मन नाही दिसलं, एका म्हातारीला पुसलं मन नाही दिसलं.
संताच्या मेळ्यामध्ये ते भक्ताला गवसलं.
त्याच्या मेळ्यामध्ये ते भक्ताला गवसलं.
संताच्या मेळ्यामध्ये ते भक्ताला गवसलं.
संताच्या मेळ्यामध्ये ते भक्ताला गवसलं.
एका म्हातारीला पुसलं म्हणे नाही दिसलं, पण संताच्या मेळ्यामध्ये ते एका भक्ताले गवसलं.
गवस.
आला आधार. एका म्हातारीला पुसलं म्हणे माई एवढी वय झाली बापू, पण मला अजून ते वस्तू नाही दिसली तू म्हणतेस ते, पण संताच्या मेळ्यामध्ये एका भक्ताले गवसलं. समजलं का? आणि खोटं वाटत असेल तर काय म्हणतो कवी पुरुषोत्तम इतिहासाची खूण दावतो. कोणा पुस्तकात आहे तेही सांगतो ना, कोणा म्हटलं तेही सांगतो.
खरंच सांग.
कवी पुरुषोत्तम इतिहासाची खूण दावतो, आणि ते वस्तू दावशील तर मी होल लावतो, ते वस्तू दावशील तर मी होल लावतो. सन्माननीय निखिलजी.